हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आहे इकडे आपल्याकडे म्हणजे प्रजासत्ताक दिन. तर सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. मी खूप मिस करते आपला देशातलं हे वातावरण आत्ताचं, कारण यावेळेस एवढं वातावरण असतं, जल्लोष असतो आणि आपोआपच आपल्या मनामध्ये ती भावना निर्माण होते. ऑलरेडी असतेच मनामध्ये प्रत्येकाच्या, पण ते आपोआपच एवढं ते वातावरण वेगळं असतं ना आणि भावना एवढी वेगळी होऊन जाते. सगळीकडे बाहेर जर गेलं तरी पण ते जो मिळणारा उत्साह सगळ्यांचा असतो तो मी खूप मिस करते इथे. पण असो, कारण आज संध्याकाळी आमच्या इकडे पण republic day आहे, तर ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आम्ही इकडे कसा सेलिब्रेट केला ते सगळं तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. कारण आम्ही जरी बाहेर जरी असलो तरी देशापासून आपल्या लांब असलो तरी पण आपल्या देशाचं जे कल्चर आहे किंवा आपल्या देशातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही नक्की त्या आवडीनं सेलिब्रेट करत असतो. कारण आपल्या मुलांवर पण ते संस्कार व्हायला हवेत असं आम्हाला वाटतं. कारण आपण त्याच्यामध्येच वाढलेलो होतो, त्यामुळे आपल्याला सगळं ते माहिती आहे. पण या मुलांना जर ते इकडे असतील तर त्यांना ते वातावरण मिळणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आमचा भरपूर प्रयत्न असतो सगळ्यांचा. तर मिळून आम्ही असं काहीतरी काहीतरी ऑर्गनाईज करायचं करतच असतो. तर चला, हे तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. सोबतच आज आहे तो म्हणजे आता हळदी कुंकू कार्यक्रम, बोरणांचा कार्यक्रम करायचा, म्हणजे थोडंसं क्लिनिंग वगैरे पण मला करायचं आहे. आणि बरेच दिवस झालं माझं आल्यापासून चाललेलं की मला किचन क्लीन करायचंच होतं, पण सगळेच रूम क्लीन करायचे होते. पण काय होतंय की आल्यानंतरच्या सगळ्या धावपळीमध्ये ते राहिलंच आहे आणि मला पेपर मिळाले नाहीयेत, अजून पण मिळाले नाहीयेत. पेपर आणा आणा म्हणत यांच्याकडून माझं ते काम राहिलेलंच होतं. पण ठीक आहे, आता पेपर नाहीत तरी पण मला करावंच लागेल, कारण आता त्यांची वाट बघत बसलं तर मग माझं काही काम उरकणारच नाही. तर आता मी आज सगळं किचन क्लीन करायचं आहे, फ्रीज क्लीन करायचं आहे, सगळं काही जवळपास सगळं क्लिनिंगचं आज सगळं उरकून घ्यायचं आहे, जेणेकरून उद्या मी सगळं डेकोरेशनचे जे जे काही आयटम्स आहेत ते बनवायला मी तयार करायला चालू करणार आहे. आणि मग ते चला मग तुम्हाला आज दिवसभर काय काय मी करते ते सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. बरेच काही गोष्टी आहेत ते मी आज तुम्हाला नवीन नवीन करणार आहे, त्या सगळ्या दाखवणार आहे. तर vlog कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण vlog बघा, तुम्हाला नक्की मजा येईल. चला, किचन तसं मी सगळंच साफ करायला काढलंय, त्याच्यामुळे एक मोठी गोणी घेतली आणि सगळं काही सामान ना त्या दोन्ही कोण्यामध्ये भरलं आणि ते बेडरूममध्ये पहिलं शिफ्ट करून घेतलं. त्याच्यामुळे काय होईल की मला पाणी वगैरे तर त्याच्यामध्ये पडणार नाही आणि साफ करायला कसं रिकामं असेल तरी पटापट साफ होईल. त्याच्यामुळे पहिल्यांदा म्हटलं पा-, सामान शिफ्ट करून घेतलं आणि त्याच्यानंतर पुढच्या कामांना लागले.
तर बघा अशा पद्धतीनं माझा हा किचन आता क्लीन झालेला आहे, सगळं साफ करून. अजून मला सामान लावायचं आहे, साफ तरी करून झालेलं आहे, फक्त सुकण्याची थोडीशी वाट बघते. आता एक बघा शरूने कसं सामान सगळं आणून टाकलंय त्याच्यात. तर क्लीन तर सगळं झालंय, आता सगळं इकडं अजून पडलेलं आहे ते सगळं सामान ते आता मला लावायचं आहे. तर आता वाजलेले आहेत साडेपाच आणि मला हे सगळं अजून सामान लावायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि वरून थोडासा कार्यक्रम आहे सव्वीस जानेवारीचा, तर ते त्याच्यासाठी पण जायचंय. बघूयात आता पटापट आवरायला पाहिजे. बा शरूचे बाबा कधी येतील काही सांगता येत नाही, त्यामुळे आता मी फास्ट आवरून घेते. बघा किती छान दिसतंय ना, करकरीत किती छान दिसतंय ना. पण हे सगळं केलं पण शरूने एवढा दमवला ना, काय बोलायचं काम नाही. पाठीवर येऊन बसत होता आणि मी साफ करत होते असं चाललेलं. कारण तो काय असं मी जिथं असेल तिथं कंटिन्यू तो असतो, त्याच्यामुळे मला कुठलं काम व्यवस्थित करता येत नाही आणि एक तासाचं काम असेल ते दोन तास पकडूनच चालायचं असं असतं. तर तरी पण झालेलं आहे अगदी व्यवस्थित. आता चला पुढचं काम पटापट उरकून घेते. आज मी खरं तर ठरवलं होतं मला जे कालची रोपं होते ती सगळी कुंड्यांमध्ये व्यवस्थित लावून घ्यायची होती, पण काहीच वेळ मिळाला नाही, कारण शरू एवढा त्रास देत होता ना की मला वाटत होतं की माझं हे तीन पर्यंत काम उरकेल, पण त्याने पाठीवर माझ्या बसून बसून मला सगळं काम करून घ्यावे लागलं, करावं लागलं, कारण तो सतत कडेवर घे, अंगावर पड असं सगळं करत होता. त्याच्यामुळे त्याच्यात कामं करायची म्हटल्यावर हात थोडासा आपला हळूच चालतो ऑब्व्हियसली, आणि त्यात पाणी वगैरे तिथं सगळं सांडलेलं होतं, त्याच्यामध्येच तो पण खेळायचा, त्याच्यामुळे खूप धडपड झाली. कुठलंही काम करायचं म्हटलं की असं असतं, त्याच्यामुळे शक्यतो कामच काढू वाटत नाही, पण करायला तर लागतंच आहे, त्याच्यामुळे जरा हाल होतात, पण ठीक आहे, आता झालं पूर्ण, हेच महत्वाचं आहे. आता पटपट जे भांडी आहेत ती सगळी पटकन आधी लावून घेते, कारण मला पटकन आवरायचं आहे, खाली जायचं म्हटल्यावर वेळेत पोचायला पाहिजे. आज माहिती नाही आपल्याला, पहिल्यांदा चालले तर कसं असणार काय असणार ते पण बघायचं आहे सगळं, त्याच्यामुळे आता आवरते पटपट आणि मग भेटूया पुढे. चला तर आता मी तयार आहे बघा republic day साठी पूर्ण. आता निघाले खाली जायला.
हा बघा असा माझा लुक आहे. तर अशी मी तयार झालेली आहे. छान असं आता आम्ही निघालो आहोत खाली कार्यक्रमासाठी म्हणून. बघूयात आता कसा कसा होतोय तो कार्यक्रम, पूर्ण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पूर्ण vlog बघा, कारण इकडचा कार्यक्रम कसा होता मी पण पहिल्यांदाच बघणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर नक्की पूर्ण बघा कार्यक्रम आणि कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यामुळे vlog कंटिन्यू करा. चला तुम्हाला दाखवते शौर्य कसा दिसतोय. हे बघा, ये हाय कर ना, हाय हाय. तुझं नाव काय? श्रीनिका. हे ये ही श्रीनिका आहे बरं का, ज्याचं आपण काल बोरनाण केलं होतं है ना? हो.
आता खाली आले आणि बघितलं तर सगळ्यांनी ड्रेस घातले होते. मग मी परत गेले आणि चेंज करून आले आणि ड्रेसच घातले, कारण कसं आहे की आपल्याला पण कम्फर्टेबल वाटलं पाहिजे त्याच्यामुळं. मग आता इथं सगळेजण आम्ही जमलेलो आहोत बघा आणि थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे आम्ही. आणि काय नाही, आता इथं सगळ्या मुलांना मेन म्हणजे टास्क आहे की एकत्र उभं करायचं, कारण लहान आहेत सगळे बरेचसे मुलं, तर ते त्यांच्या त्यांच्या सोयीनं सगळं चाललेलं असतं मुलांचं.
अरे अरे यांचं आहे बोलू नाही नाही करणार.
इकडे बघ माऊ, इकडे बघ, कडेवर कशाला, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
You have to say. Okay, one, two, three. Vande Mataram. Vande Mataram. Vande Mataram. Bharat Mata ki Bharat Mata ki Jai.
Jai.
Bharat Mata ki Jai.
Very good.
अभी खाना देंगे सबको.
आता हे सगळं छान असं republic day अगदी छान सेलिब्रेट झाला आणि कारण तेवढाच जोश पण आला बरं का, कारण घोषणांमध्ये एवढी ताकद आहे ना की आपोआप आपल्याला ते आठवतात सगळं आणि आपल्या शाळेचे दिवस तर आठवतात घोषणा आणि एनर्जी असते त्या गोष्टींमध्ये एक. तर तेच आम्हाला पण फील झालं, मला तर खूप जास्त वाटलं. आणि आता छान वाटलं. आता चांगलं चला मस्त डिनर ऑर्डर केला होता सगळ्यांसाठी, म्हणजे इडली वडा सांबार वगैरे सगळं काही होतं. आणि कारण मुलांनाही सोयीस्कर झालं पाहिजे, मुलांनाही खूप भूक लागलेली, त्यांचं पण खूप वेळ झालं चाललेलं की काहीतरी खायचं म्हणून. आता सगळं सगळ्यांसाठी द्यायचं चाललेलंच आहे. तर आता चला छान सगळ्यांच्या बरोबर मस्त असा डिनर एन्जॉय करतो आज.
सांबार नहीं, सांबार नहीं, चटनी चटनी. मैं तो बोली बच्चों को दे दो पहले.
हा,
फ्लैश ऑन कर कर मम्मी, ज्यादा हो जा रहा है, अंधार है.
काय करू?
Republic day.
हा. <laughs> विथ इडली सांबार. तर चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय.